धर्मराज युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव आणि द्रौपदी या सर्वांच्या चेहऱ्यावर तणाव दिसत होता. जर कोणी त्यांना ओळखले तर पुन्हा बारा वर्षांचा वनवास आणि अजून एक वर्षाचा अज्ञातवास होणार होता. दुर्योधनाच्या हसण्याचा आवाज अर्जुनाच्या कानात घुमत होता. तो स्वतःलाच म्हणाला, ही कसोटी पार केली नाही तर कधीही परत उठता येणार नाही. युधिष्ठिरने सर्वांना एकत्र बोलवले. तो म्हणाला, आपण आता वेगवेगळे राहू. आपण एकमेकांना ओळखू शकणार नाही, मदत करू शकणार नाही. पण हीच खरी परीक्षा आहे. प्रत्येकजण विचारात गढला. कसा वेश घालावा, कुठे जावे, काय करावे, कुणालाच समजेना. तेवढ्यात भीम सहजपणे म्हणाला, माझ्या ताकदीवर कोणी शंका घेणार नाही. मी महाराज विराटाच्या दरबारात स्वयंपाकी होतो. युधिष्ठिरने विचार केला, मी ब्राह्मण वेशात राहतो. मी राजाला खेळ शिकवीन. नकुल आणि सहदेवने सुद्धा आपल्या योजना सांगितल्या. पण अर्जुन गप्प होता. त्याला माहीत होतं की त्याच्या सामर्थ्याचा तेजस्वी प्रकाश कोणत्याही वेशाखाली लपवणं कठीण होतं. तो जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर होता. तो अचानक म्हणाला, मी स्त्रीच्या रूपात जाईन. सर्व आश्चर्यचकित झाले. भीम म्हणाला, हे कसं शक्य आहे अर्जुना? तू महान योद्धा आहेस. अर्जुनने शांतपणे डोळे मिटले आणि एक आठवण त्याच्या मनात जागी झाली. ती म्हणजे स्वर्गातील अप्सरा उर्वशीची. तर काही वर्षांपूर्वी असे झाले होते, अर्जुन इंद्राच्या दरबारात गेला होता. तेव्हा त्याला उर्वशीने प्रेमाची मागणी केली होती. पण अर्जुनने तिला मातेसमान मानले आणि नम्रपणे नकार दिला. उर्वशीने क्रोधाने त्याला शाप दिला, अर्जुना, तू नपुंसक होशील आणि एका वर्षासाठी स्त्री रूपातच जगशील. त्यावेळी अर्जुनला तो शाप मोठा दंड वाटला होता. पण आज तोच शाप त्याचे आयुष्य वाचवणारे वरदान ठरत होता. अर्जुन निर्धाराने म्हणाला, मी बृहन्नला होईन. मी स्त्रीसारखा वेश घेईन, गंधर्व संगीत शिकवीन, नृत्यगुरू बनेन. युधिष्ठिरने आश्वासकपणे मान डोलावली. हा खरोखर उत्तम विचार आहे अर्जुना. अर्जुनने स्वतःला आरशात बघितले. एक महान धनुर्धर एका क्षणात तलवार सोडून नर्तक कसा होणार? अर्जुनने आपल्या केसांना मोकळे सोडले, दागिने घातले. हलक्या चालीनं तो चालायला लागला. आपला आवाज त्याने सौम्य केला. तो म्हणाला, मी अर्जुन नाही, आतापासून मी बृहन्नला आहे. त्या रात्री सर्व पांडव वेगवेगळ्या दिशांना निघून गेले. अर्जुन विराट नगराकडे एकटाच चालत राहिला. पायथ्याशी पोहोचल्यावर अर्जुन म्हणाला, मी अर्जुन नाही, आतापासून मी बृहन्नला आहे. दूरवर विराट नगरीचे वैभव चमकत होते. राजा विराट हा एक महान योद्धा होता, पण त्याला पांडवांबद्दल फारशी माहिती नव्हती. याचाच फायदा घेऊन पांडवांनी विराटाच्या दरबारात शिरण्याचा निर्णय घेतला होता.
युधिष्ठिर राजाचा सल्लागार म्हणून, भीम स्वयंपाकी म्हणून, नकुल घोडेस्वार आणि सहदेव गायींची देखभाल करणारा बनला होता. द्रौपदीने राणीच्या सेविकेचा वेश घेतला. पण अर्जुन, तो एक स्त्रीसारखा दिसणारा नर्तक बनून दरबारात जाणार होता. विराटाच्या राजवाड्यासमोर उभा राहून अर्जुनने स्वतःला सावरले. तो मनाशीच म्हणाला, मी युद्ध खेळवणारा नाही, आता मी नृत्य शिकवणारा आहे. सैनिकांनी त्याला मध्येच थांबवले. ते म्हणाले, तू कोण आहेस? अर्जुनने उत्तर दिले, माझे नाव बृहन्नला आहे. मी एक कुशल नर्तक आणि संगीतकार सुद्धा आहे. मला महाराणी सुदेष्णा यांच्या सेवेत राहायचे आहे. सैनिकांनी त्याला संशयाने पाहिले. त्याच्या उंचीवरून, त्याच्या बांध्यावरून त्यांना हा पुरुष असल्याचा दाट संशय आला. पण अर्जुनने आपला आवाज नरम केला, स्त्रियांप्रमाणे चालायला सुरुवात केली आणि सौम्य हास्य दिले. तुमच्या राजाला विचारा, त्यांना मी खूप आवडेन. सैनिकांनी त्याला सुदेष्णासमोर नेले. सुदेष्णा सिंहासनावर बसली होती. दरबारात नवीन मनोरंजनाची तिला खूप गरज होती. तिने अर्जुनाकडे बघितले. ती म्हणाली, तू म्हणतोस की तू नृत्य आणि संगीत शिकवू शकतोस. अर्जुनने यावर उत्तर दिले, होय महाराणी, मी गंधर्वकला जाणतो. तुम्हाला पाहिजे तसे नृत्य शिकवू शकतो. यावर सुदेष्णा विचारात पडली. अगदी ठीक, पण तू कुठून आला आहेस? अर्जुनने पूर्वनियोजित उत्तर दिले, मी एकेकाळी राजमहाली नर्तक होतो, पण काळाने मला घरदार सोडायला लावले. आता मी तुमच्या सेवेत राहू इच्छितो. सुदेष्णाने विचार केला आणि मग हसून मान डोलावली. ठीक आहे, तू इथे राहू शकतोस. माझ्या कन्येसाठी तू नृत्यगुरू बन. अर्जुनच्या मनात समाधान दाटले. तो बृहन्नला म्हणून दरबारात प्रवेश मिळवला होता. विराट राजवाड्यातील शांत दालनात बृहन्नला उभी होती. तिच्यासमोर राजकुमारी उत्तरा होती. उत्तराने त्याला विचारले, गुरुजी, तुम्ही खरंच गंधर्वकला जाणता का? बृहन्नलाने हसून उत्तर दिले, केवळ जाणत नाही, तर तुझ्या पायांना या कलांमध्ये सफाईदार सुद्धा बनवेन. पुढे दररोज राजमहालात बृहन्नला उत्तराला नृत्य शिकवत असे. नृत्य हे युद्धासारखेच असते, ती म्हणाली. एका योद्ध्याला जसे शत्रूच्या प्रत्येक हालचालीची जाणीव असावी लागते, तसेच नृत्यामध्ये प्रत्येक हालचालीत समतोल असावा लागतो. यावर उत्तरा हसली. ती म्हणाली, तुम्ही नर्तक असाल, पण तुमचे शब्द एका योद्ध्यासारखे आहेत. मित्रांनो, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्जुनला मनात खूप हसू आले. तो म्हणाला, मी केवळ एक साधा नर्तक आहे. पण उत्तरा बुद्धिमान होती. तिला जाणवत होते की तिचा गुरु काहीतरी मोठे लपवत आहे. बृहन्नला ज्यावेळी उत्तराला नृत्य शिकवत होती, त्यावेळेस राजवाड्यातील काही मंत्री आणि सेवक तिच्यावर संशयाने लक्ष ठेवत होते. एक मंत्री म्हणाला, हा नर्तक वेगळाच आहे. याच्या चालण्यात आणि हालचालीमध्ये काहीतरी लपलेले आहे.
तेव्हा दुसऱ्याने जोडले तिचे हात युद्धभूमीवर योद्ध्यांसारखे दिसतात. सुदेष्णेच्या मनातही शंका येऊ लागली. ती एक नर्तकी आहे, पण तिच्या शब्दांमध्ये एका पराक्रमी माणसाचे प्रतिबिंब दिसते. अर्जुन जाणून होता की तो एका धोकादायक खेळात अडकला होता. त्याची खरी ओळख समजली तर सर्व काही संपुष्टात येईल. एकदा अंधाऱ्या गवाक्षातून बृहन्नला गुपचूप युधिष्ठिरला भेटायला गेले. अर्जुनने विचारले, राजा विराट तुमच्यावर विश्वास ठेवतो का? यावर युधिष्ठिर हसला. तो म्हणाला, तो अजूनही मला एक खेळाडूच समजतो. पण काळजी करू नकोस, मी काळजी घेतो आहे. अर्जुन म्हणाला, माझ्यावर संशय वाढतोय. मी अधिक काळ इथे राहू शकणार नाही. त्या रात्री अर्जुन द्रौपदीला सुद्धा भेटला. बृहन्नला म्हणाली, तू ठीक आहेस का? यावर द्रौपदी म्हणाली, मी ठीक आहे, पण कीचकाच्या दृष्टीतून लपून राहावे लागते. रात्रीच्या शांततेत बृहन्नला एकटी बसली होती. तिच्या हृदयात अजूनसुद्धा अर्जुन जिवंत होता. अर्जुनने डोळे मिटले आणि मन अतीताच्या आठवणींमध्ये गेले. केशवा, तू असतास तर? त्याला आठवले, जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्याला सांगितले होते, परिस्थिती कशीही असो, तू तुझ्या धर्मावर ठाम राहा पार्थ. पण आता काय करणार? हा त्याचा धर्म होता का? एक योद्धा असूनसुद्धा अपमान सहन करणं, दुसऱ्याच्या कटाक्षांनी शांत राहणं, हा त्याचा धर्म होता का? कधीकधी वाटायचं हे सगळं सोडून द्यावं, पण मग युधिष्ठिराच्या शपथेची आठवण यायची. हे सगळं केवळ एका वर्षासाठीच आहे अर्जुना. पण त्या एका वर्षाचे दिवस एका शतकासारखे वाटू लागले होते. एक दिवस बृहन्नला महालात होती, जेव्हा तिने काही सैनिकांना द्रौपदीबद्दल कुजबुजताना ऐकले. ती खूपच सौंदर्यवती आहे, पण मुखवटा फार काळ राहणार नाही. त्याने लगेच ओळखले की कीचक आणि त्याचे अनुयायी काहीतरी कट रचत होते. त्या रात्री बृहन्नला द्रौपदीला भेटली. ती म्हणाली, तू काळजी करू नकोस. माझ्या हातांनी गांडीव नाही, पण मी तुझ्यावर अन्याय होऊ देणार नाही. द्रौपदी म्हणाली, तू अर्जुन आहेस ना? त्या एका प्रश्नाने अर्जुनाच्या मनात वादळ उठले. तो अर्जुन होता, पण त्याला काहीच करता येत नव्हते. तो बाहेरून बृहन्नला होता, पण त्याच्या आतला अर्जुन खदखदत होता. हा अपमान मी गिळला आहे. तो स्वतःलाच नेहमी बजावत राहिला. एकदा झाले असे, राजवाड्यात काही सैनिक बृहन्नलावर हसू लागले. ही नर्तकी खूप उंच आणि ताकदवान वाटते. अरे, ही पुरुष आहे की स्त्री? त्याला आठवले, शब्दांना गांडीवाने उत्तर देता येत नाही. पण त्याला वाटले की एकदा तरी कुणाला तरी उचलून भुईसपाट करावे. पण नाही, तो अजूनही अज्ञातवासात होता, म्हणून काहीही करू शकत नव्हता.
विराट नगरीतल्या राजमहालात द्रौपदी सेविका म्हणून सेवा बजावत होती. ती सुदेष्णेच्या सेवेत होती. पण तिच्या सौंदर्यावर कीचकाची वक्रदृष्टी पडली होती. कीचक राजा विराटाचा सेनापती, बलाढ्य पण उद्धट आणि क्रूर होता. त्याच्या डोळ्यात सत्ता होती, पण त्याच्या मनात स्त्रियांबद्दल कोणताही सन्मान नव्हता. एक दिवस कीचक द्रौपदीकडे पाहत म्हणाला, तू कोण आहेस? तुझी चाल, तुझा रुबाब एका दासीसारखा नाही. तू माझ्या महालात ये, मी तुला महाराणी म्हणून ठेवीन. द्रौपदीने संतापाने उत्तर दिले, मी एक पतिव्रता स्त्री आहे. माझे हृदय आणि शरीर केवळ माझ्या पतीचे आहे. कीचक जोरात हसला, पती? कुठे आहे तुझा पती? जर तो असता तर तुला दासीसारखे राहावे लागले असते का? त्याच्या त्या कटू शब्दांनी द्रौपदीच्या हृदयात जखम निर्माण केली. पण तिला माहीत होतं की आता तिने धीर धरणे गरजेचे आहे. बृहन्नला महालात असताना ही सारी कुजबूज ऐकत होती. ती द्रौपदीचा अपमान ऐकत होती, पण काहीच करू शकत नव्हती. अर्जुनचा संपूर्ण देह संतापाने थरथरत होता. त्याच्या हातांना तलवार उचलायची ओढ लागली होती. तो म्हणाला, मी या कीचकाला ठार मारू शकतो. एका क्षणात त्याचा अंतसुद्धा करू शकतो. पण नाही, जर अर्जुनने आपली ओळख उघड केली तर अज्ञातवास संपेल. द्रौपदीवर होणारा अन्याय तर थांबेल, पण त्यांच्या वनवासाचा काळ पुन्हा सुरू होईल. त्याला स्वतःला आवरावे लागले. त्या रात्री बृहन्नला द्रौपदीला भेटली. मी काहीच करू शकत नाही. अर्जुनच्या डोळ्यात वेदना होती. तेव्हा द्रौपदी म्हणाली, तुला काही करण्याची गरज नाही, भीम आहे. त्या रात्री द्रौपदी भीमाला भेटली. ती म्हणाली, भीमा, कीचकाने माझा अपमान केला आहे. तेव्हा भीमाला खूप राग आला. तो म्हणाला, मी कीचकाचा चेंदामेंदा करीन. यावर द्रौपदी म्हणाली, नाही, तसं करायचं नाही. त्याला त्याच्या पापाची खरी किंमत चुकवू दे. तेव्हा तिने एक योजना आखली. दुसऱ्या दिवशी द्रौपदीने कीचकाला गुप्तपणे सांगितले, रात्री मंदिरात ये, तिथे आपण दोघेसुद्धा एकटे असू. कीचक हसला, तू अखेर झुकलीस, मी नक्की येईन. रात्रीच्या गडद अंधारात कीचक मंदिरात गेला. पण तिथे द्रौपदी नव्हती. तिथे एका राक्षसासारखा भीम उभा होता. भीम म्हणाला, कीचक, तू माझ्या पत्नीचा अपमान केलास. आता तू जिवंत राहणार नाहीस. कीचक एक क्षण दचकला, पण नंतर हसला. तो म्हणाला, मी एक महान योद्धा आहे. कोण मला हरवू शकतो का? तेव्हा भीम त्याच्यावर तुटून पडला. हा आहे तुझा मृत्यू. काही क्षणातच कीचक जमिनीवर लोळत होता. त्याचा देह मोडून निघाला होता. पुढच्या सकाळी विराटनगरीत एकच चर्चा सुरू झाली, कीचक मारला गेला. सैनिक आणि नागरिक भयभीत होते. कोण हे करू शकतो? आता बृहन्नला माहीत होतं की या अन्यायाचा सूड कोणी घेतला आहे.
एके सकाळी वायुगतीने एक संदेशवाहक राजमहालात धावत आला. "महाराज, काहीतरी भयंकर घडत आहे. " राजा विराट सिंहासनावरून उठला. "काय झाले? "कौरवांनी आपल्यावर हल्ला केला आहे. हस्तिनापूरच्या सैन्याने दुर्योधन, कर्ण, भीष्म, द्रोण आणि अश्वत्थामा यांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या सीमेवर हल्ला केला होता. ते आपले गुरेढोरे लुटत आहेत. आपल्या सैन्याने त्यांना थांबवायला हवे. तो म्हणाला, पण आमचे उत्तम योद्धे नाहीत. राज्यातील सगळे मोठे सैनिक आधीच एका दुसऱ्या मोहिमेवर गेले होते. राजा विराटाला आता काही सुचत नव्हते. विराट राजाने दरबारात मोठी सभा बोलावली. त्याच्या मंत्र्यांनी आणि सैनिकांनी निराशेने माना खाली घातल्या. तेवढ्यात एक मंत्री म्हणाला, "आपण सैन्य पाठवले, पण त्यांची संख्या कौरवांसमोर काहीच नाही. " दुसऱ्याने सुचवले, "राजा, आपण शांततेने हार मानावी. " "हार? " विराट गरजला. "मत्स्यराज्य कुठलीही भीतीने झुकत नाही. " तेवढ्यात दरबारात एक तरुण राजकुमार धावत आला. तो होता उत्तरकुमार. "पिताश्री, मला परवानगी द्या. मी कौरवांविरुद्ध लढीन. " राजाने त्याच्याकडे पाहिले. उत्तरकुमार तरुण आणि उत्साही होता, पण तो कधीही युद्धावर गेला नव्हता. "उत्तर, हे खेळ नाही. त्या रणांगणावर भीष्म, द्रोण, कर्ण आणि अश्वत्थामा आहेत. " उत्तरने हात जोडले. "पण आपण प्रयत्न तरी करायला हवा. पण मग प्रश्न आला, जर तू युद्धावर जात असशील तर तुझा सारथी कोण असेल? उत्तरकुमार विचारात पडला. राज्यातील कुणीही अनुभवी सारथी शिल्लक नव्हता. त्याने सभागृहावर नजर फिरवली आणि अचानक त्याची नजर एका व्यक्तीवर स्थिरावली. ती व्यक्ती म्हणजे बृहन्नला होती. उत्तरकुमार पुढे आला आणि बृहन्नलाकडे बोट दाखवत म्हणाला, "ही नर्तकी माझी सारथी बनेल. " सभागृहात हशा पसरला. बृहन्नला? एक नर्तकी रणांगणात जाईल? हा विनोद आहे का? तिने पुढे येत उत्तरकुमारकडे पाहिले. "राजकुमार, जर मी तुझी सारथी झाले तर तू पळणार तर नाहीस ना? " उत्तरने कळकळीने उत्तर दिले, "नक्कीच नाही. मी युद्धातून कधीही पळणार नाही. " "तर मग चल, युद्धासाठी तयार होऊ. " राजा विराटाने ही कल्पना नाखुशीने मान्य केली. त्याला काही पर्याय नव्हता. उत्तरकुमार आणि बृहन्नला एका भव्य रथात बसले आणि रणभूमीच्या दिशेने निघाले. पण कुणालाही ठाऊक नव्हतं की हा प्रवास एका महाकाव्याच्या नव्या अध्यायाची सुरुवात होती. रथाच्या चाकांखालील धूळ आकाशात उडत होती. उत्तरकुमार आणि बृहन्नला रणभूमीकडे वेगाने निघाले होते. भीष्म, द्रोण, कर्ण, अश्वत्थामा, कौरवांची संपूर्ण सेना संपत्ती त्या रणभूमीवर वाट बघत होती. जशी सेना जवळ आली तसा उत्तरकुमार थोडा अस्वस्थ दिसू लागला. तो म्हणाला, "बृहन्नला, यांची संख्या एवढी मोठी आहे. त्याला भीती वाटू लागली. आपण आता परत जाऊया का?
बृहन्नलाने हसू लपवले. तो म्हणाला, राजकुमार, आधी तू म्हणाला होतास की तू कोणाच्याही भीतीने पळणार नाहीस. उत्तरकुमार काहीच बोलू शकला नाही. बृहन्नला म्हणाली, रणांगण हे परीक्षा घेतं राजकुमार. भयावर विजय मिळवला की खरा योद्धा जन्माला येतो. उत्तरकुमार अजूनही गोंधळलेला होता. बृहन्नलाने रथाची दिशा बदलली. आपण कुठे चाललोय? उत्तरकुमारने विचारले. त्या शमीच्या झाडाजवळ. शमीच्या झाडाखाली काहीतरी लपवले होते. उत्तरकुमारने पाहिले, तेथे एक शस्त्रास्त्रांचा गठ्ठा होता. बृहन्नलाने शांतपणे पुढे जाऊन त्या गठ्ठ्यातून एक विशाल धनुष्य उचलले. ते म्हणजे गांडीव धनुष्य होते. उत्तरकुमार आश्चर्याने ओरडला, हे धनुष्य? हे तर महाबली अर्जुनाचे आहे. बृहन्नलाने हळूहळू तिचे केस मोकळे सोडले. तिचा नाजूक आवाज आता गंभीर झाला होता. हो, हे धनुष्य अर्जुनाचेच आहे आणि मीच अर्जुन आहे. उत्तरकुमार अवाक झाला. तू तू अर्जुन आहेस? अर्जुनने गांडीव ताणले. हो, मीच अर्जुन, पांडुपुत्र, गांडीवधारी, कुरुक्षेत्राचा भविष्यकाल. आता तो बृहन्नला नव्हता, तो अर्जुन होता आणि तो रणासाठी सज्ज झाला होता. भीष्म, द्रोण, दुर्योधन, कर्ण, अश्वत्थामा सर्वांनाच हे बघून धक्का बसला. हा कोण आहे? हा एकटाच आमच्या संपूर्ण सैन्याशी लढतो आहे. दुर्योधन संतापला. हा अर्जुन आहे. हे पांडवांचेच काहीतरी कारस्थान आहे. भीष्म आणि द्रोणसुद्धा गांभीर्याने बघितले. जर तो अर्जुन असेल तर आपल्याला सावध राहावे लागेल. कर्ण हसला. तो म्हणाला, अर्जुन? हा एकटा आमच्यासमोर काय करणार? त्याने धनुष्य उचलले आणि संपूर्ण सैन्याला आदेश दिला, त्याला वेढा घाला. हजारो सैनिक अर्जुनवर तुटून पडले, पण त्याच्या बाणांच्या वर्षावाने आकाश झाकून गेले. दुर्योधनाचा आत्मविश्वास ढासळू लागला. ही काय करामत आहे? भीष्म म्हणाले, ही करामत नाही, हा अर्जुनच आहे. अर्जुनने एक बाण सोडला आणि तो थेट दुर्योधनाच्या मुकुटावर जाऊन लागला. दुर्योधना, अजूनही लढायचे आहे का? अर्जुन हसत म्हणाला, तुला पुन्हा अपमान पत्करायचा आहे का? दुर्योधनाचा चेहरा लाल झाला. त्याला काही बोलताच येईना. त्याने कर्णाला सांगितले, माघार घ्या. राजा विराट रणभूमीकडे धावत आला. त्याने पाहिले, त्याच्या नर्तकीने संपूर्ण कुरुसेना मागे हटवली होती. त्याच्या डोळ्यात अविश्वास होता. हे कसे शक्य आहे? उत्तरकुमाराने हात जोडले. पिताश्री, ही नर्तकी नव्हे, हा अर्जुन आहे. महान धनुर्धर, गांडीवधारी अर्जुन. विराटाने अविश्वासाने अर्जुनकडे बघितले. अर्जुनने त्याला वाकून प्रणाम केला. राजन, मी पांडुपुत्र अर्जुन आहे. अज्ञातवासात तुमच्या सेवेमध्ये राहिलो होतो. विराट राजाच्या डोळ्यात पाणी आले. हे महान कार्य तू केलेस अर्जुना. तू माझे राज्य वाचवले आहेस. तो पुढे आला आणि त्याने अर्जुनाला आलिंगन दिले. मित्रांनो, अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक करा.
कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.